Gokhale आणि ट्रस्ट हा कायदेशीर बेकायदेशीर ते कोर्ट ठरवेल, संबंधित व्यवस्था ठरवेल. आज मला सांगा पुण्यात कुठे रेट आहे हो? ती एक लाख स्क्वेअर, मी माहिती घेतली, खूप खोलात गेलो, एक लाख वीस हजार स्क्वेअर फीटची जागा आहे, तिचं व्हॅल्युएशन तीन हजार कोटी. मुंबईत एका नेत्याने आकलीचे तारे तोडले, चार हजार कोटी गेले. अरे बाबा, पुण्यात वीस हजार सगळ्यात मोकळ्या जागेचा वीस हजार पर स्क्वेअर फीटच्या रेटपेक्षा हायेस्ट रेट पुण्यात नाही, कुठंच नाहीये. मुंबईत मलबार हिलला सुद्धा नाही. आज तुम्ही काय लावले? असं वाटतं की प्रत्येक गोष्ट तपासली पाहिजे आपण. आणि म्हणून मला एवढंच वाटतं की राजू शेट्टी जे बोललेत, मी त्यांचा आदर करतो. आजही त्यांनी माझ्याशी कधी चर्चेला यावं, एक फोन त्यांनी केला पाहिजे होता मला, एक की murlidhar mohol, मी तुम्हाला आतापर्यंत चार वेळा दिल्लीला भेटलो, शेतकऱ्यांच्या विषयावर चर्चा केली. हा विषय असा की तुमच्यावर आरोप केला जातोय, तर तुम्ही एकदा बोला. त्यामुळे मला असं वाटतं की याच्यात दूध का दूध पाणी का पाणी. आता तो व्यवहार गोखले आणि ट्रस्ट हा कायदेशीर बेकायदेशीर ते कोर्ट ठरवेल, संबंधित व्यवस्था ठरवेल. आज मला सांगा पुण्यात कुठे रेट आहे हो? ती एक लाख स्क्वेअर, मी माहिती घेतली, खूप खोलात गेलो, एक लाख वीस हजार स्क्वेअर फीटची जागा आहे, तिचं व्हॅल्युएशन तीन हजार कोटी. मुंबईत एका नेत्याने आकलीचे तारे तोडले, चार हजार कोटी गेले. अरे बाबा, पुण्यात वीस हजार सगळ्यात मोकळ्या जागेचा वीस हजार पर स्क्वेअर फीटच्या रेटपेक्षा हायेस्ट रेट पुण्यात नाही, कुठंच नाहीये. मुंबईत मलबार हिलला सुद्धा नाही. आज तुम्ही काय लावले? तीनशे सव्वा तीनशे साडेतीनशे कोटीची जागा तीन हजार कोटी, हडप अडचण. अरे नाही बाबा. मग माझी एवढीच विनंती राहील की या सगळ्या याच्यामध्ये आपण सुद्धा सगळ्यांनी थोडी वास्तविकता तपासू, सत्यता तपासू. जर त्याच्यात दोषी कोणी आढळलं तर त्याला कोणी सोडू नका, माझ्याशी सोडू नका. म्हणून माझी आपल्याला हीच विनंती होती की मी नव्हतो पुण्यात चार दिवस, आणि कोण काय बोलतं कोण काय बोलतं याच्यामध्ये मला असं वाटतं काही इंटरेस्ट नाही. मी नाही बोललो. मला माझ्या पुणेकरांशी जी माझी बांधिलकी आहे मी ती जपली पाहिजे. आणि तुम्ही मंडळ ह्या लोकशाहीचा स्तंभ आहात, त्यामुळं तुम्ही मला विचारणं जे विचाराल ते मला बंधनकारक आहे तुम्हाला उत्तर देणं, का तर माझं ते कर्तव्य आहे. एक लोकप्रतिनिधी म्हणून माझ्या प्रसार माध्यमांना, माझ्या पत्रकारांना मला जे विचारतील ते सांगणं माझं कर्तव्य आहे. समोर आलं ना, बघा ना, शेट्टी साहेब बोलले, नंतर पुण्यातले आमचे काही नेते त्याच्यात सहभागी झाले, आज तर काही नवीनच सुरू झाले कालपासून. त्यामुळे मला असं वाटतं की मी त्याच्यावर जाणारच नाही. मी कोणावर टीका आहे बघा मी कधीच करत नाही. माझ्यावर झालंय, मी क्लिअर त्याचं मला असं वाटतं स्पष्टीकरण देणं आवश्यक आहे. हे बघा, मी तर कुस्ती केलेली आहे, मी कोल्हापूरला होतो. कुस्ती दोन प्रकारची असते बघा, एक खरी कुस्ती असते आणि एक नोरा कुस्ती असते. राजू शेट्टी हे नोरा कुस्तीचे पैलवान वाटतात मला. अहो, माहिती घ्या, खरी कुस्ती करा ना, माझी तयारी आहे कधी पण. नुरा कुस्ती नका करू, नुरा कुस्तीने काय होत नाही. नुरा कुस्ती आणि खरी कुस्ती यातला फरक पुणेकर पण जातात आणि खरं तर कोल्हापूरवाल्यांना पण माहिती आहे नुरा कुस्ती कोण करतं.
अण्णा, तुम्ही काय म्हणता धंगेकर त्याच्या
हे बघा, हे बघा, आम्ही वाचलं, मला ते कुठून ना कुठून आलं. निवडणुकीच्या काळात सुद्धा विधानसभा असेल, लोकसभा असेल, या व्यक्तींनी खालच्या पातळीवर जाऊन सगळ्यांवरती आरोप केले होते आमच्यावर. तेव्हा सुद्धा मी तेव्हा सुद्धा तुम्हाला सगळ्यांना सांगितलं होतं की मी तरी सुद्धा या माणसावरती एकही शब्द बोलणार नाही. आजही मी एकही शब्द या व्यक्तीवरती बोलणार नाही. काय वैफल्यग्रस्त आहे, सगळीकडनं नाकारलं गेलेलं आहे आणि मग आता करायचं काय म्हणून हे रोज काहीतरी नवीन उद्योग सुरू झाले, त्याच्यावर टीका करत आहे. आणि मला असं वाटतं त्याच्यावर अधिक काय बोलायचं असेल तर आमच्या पुष्कर तुळजापूरकर बोलते. मला असं वाटतं की आमच्या वरती नेत्यांची भूमिका स्पष्ट आहे. आम्ही महायुतीतले सगळे नेते आमची जे सांगतात ते आम्ही ऐकतो. आता इथं हाय काय प्रकार आहे काय प्रकरण आहे त्यांचं त्यांनाच माहिती, त्यामुळे मी कोणाला सांगणार नाही, मी कोणालाच भांडणार नाही.
आधी चंद्रकांत दादा, आधी चंद्रकांत दादा
बघा, दादांवरती सुद्धा आरोप केले, एक कागद दिला का हो दादांच्या आरोपावरती? एक कागद नाही दिला. तर मला असं वाटतं की तुम्ही लोक पण आता मुंबईत जसं एक सकाळी काहीतरी भोंगा वाजतो तसं आता पुण्यातला तुम्ही सुद्धा विचार करा की कोणाला एंटरटेन केलं पाहिजे, कोणाचं वाजवलं पाहिजे, कोणाला आपण विचारलं पाहिजे का, ते तथ्यच नाही ना काही. त्यामुळे मी काय त्या व्यक्तीबद्दल बोलणार पण नाही. आमचा पुष्कर समर्थ आहे, नाही देणार. हे बघा, त्यांच्या समोर जी माहिती आली त्याच्यावर ते बोलले. राजू शेट्टी साहेब, मी सांगितलं सिनियर नेता आहे, त्यांना कोणीतरी चुकीची माहिती दिली असेल ते बोलले असतील. मी त्यांच्याबद्दल काही आकस माझ्या मनामध्ये नाही. मुळात माझ्या पुण्यातल्या जैन बांधवांचा माझा विश्वास आहे, मला दिसून आलंय. एक सुद्धा बघा, त्या दिवशी मोर्चा झाला, जैन बांधवांनी इतका मोठा मोर्चा केला त्यांच्या मागणीसाठी, त्यांची अधिकृत प्रेस नोट मी पाहिली, एकही कुठं नावाचा उल्लेख नाही का त्यांना माहिती माझा काहीच संबंध नाही.
तुमच्या यावा खासदार म्हणून तुमची या संपूर्ण प्रकरणात भूमिका काय आहे?
तो व्यवहार जो आहे तो व्यवहार जो आहे तो कायदेशीर आहे का बेकायदेशीर आहे का, चुकी झालाय, पुण्यात इथून मागे अनेक ट्रस्टचे व्यवहार झाले, ते चर्चा करा, ते शोधा.
त्यांनी गंभीर आरोप केले, दोन दिवसात त्याची प्रोसेस जी आहे ती संपूर्ण पार
ऐका ना, मला तेच मी ऐकलं, ती मा ती माझी नाही, ते कोर्टात पण विषय गेला, आता ती न्यायालयीन बाब आहे, त्यामुळे त्याच्यामध्ये जो योग्य निर्णय करतो कुणी करते. मला ट्रस्टशी घेणं नाही, मला गोखलेंशी घेणं नाही, काय करायचं मला? माझ्यावरती आरोप झाले त्याचं मला असं वाटलं मला पुणेकरांना माझ्या स्पष्टीकरण द्यावं. मी मागाशी सांगितलं, माझ्या जैन बांधवांना जर वाटलं की याच्यामध्ये आम्हाला मदत करावी, मी त्यांच्यासोबत उभा आहे. अरे बाबा, अरे बाबा, तुझी माझी मैत्री आहे, तुझी माझे संबंध आहेत, बरोबर?
करून होणार आहे, मग मी बाहेर पडतो अशा.
तू एखादा व्यवसाय करतोय, व्यवहार करतोय कुठं, तुझं उद्या काय झालं तर मला दोष देणार का कोणी? विचार लक्षात घे. मी पुण्याचा लोकप्रतिनिधी आहे, तीस वर्ष सार्वजनिक जीवनात काम करतो. या शहरातल्या सर्वसामान्य माणसापासून शहरातल्या उद्योगपतीवर माझे सगळ्यांचे संबंध आहेत. म्हणून त्यांनी चुकीचं काय केलं, बरोबर काय केलं, त्याशी मी कुठं जोडतात मला, आणि त्यामुळे त्यांचा व्यवहार मला माहिती असेल तर मी आज आलोच नव्हतो तुमच्याकडे, पळून गेलो असं ना कुठं बाबा. मी क्लिअर केल्यानंतर पण हा प्रश्न येणं हे चुकीचं आहे. अरे बाबा, मी तुला सांगतो बाहेर का पडावं लागलं म्हणजे मला असं वाटतं बघ, आता मी परत काय बोललो तर तुम्ही रागवाल माझ्यावर. एक पत्रकार म्हणून आपल्याला कमीत कमी इतकी माहिती पाहिजे की एकदा खासदार आणि केंद्रात मंत्री झाल्यानंतर कुठली नोकरी करता येत नाही, कुठल्या भागीदारीत राहता येत नाही, हे कायदा आहे बाबा, माहिती घे ना. माझी एवढीच विनंती आहे, ही माहिती घेतली पाहिजे. नाही, मला नाही वाटत.
नाही, काही नाही, काही नाही.
चौकशी सीबीआय मार्फत याच्या मार्फत होण्याची मागणी करणार.
हे बघा, मला असं वाटतं मला असं वाटतं एकाच माणसांनी आरोप केले, राजू शेट्टी साहेबांनी.
मार्फत, सीबीआय मार्फत.
त्यांना खरी परिस्थिती समोर आल्यावर त्यांनाही लक्षात येईल. त्यामुळे मी कोणालाही दोष देणार नाही, कुठलीही चौकशी मागणार नाही. माझ्या पुणेकरांच्या मनात जर शंका आली असेल की आमचा खासदार चुकला का काय, त्यासाठी हे स्पष्ट. ऑलिम्पिक मध्ये दादा आहेत, त्यांची मंडळी उभी आहेत, आमची आहेत. आम्ही शेवटी खेळ हा विषय वेगळा आहे, राजकीय परिस्थिती राज्यातली माहिती हा वेगळा आहे. त्यामुळे खेळीमेळीच्या वातावरणात निवडणूक होईल असं वाटतंय. हे बघा, महावीर मी दाखवतो की माझ्या सोशल मीडियाला पण बघतो, बघा ना तुम्ही, महावीर जयंतीला या शहरातल्या कमीत कमी पंधरा ते वीस कार्यक्रमाला मी जातो. मला निमंत्रण आलं मी जातो. तुम्ही बघा ना, महावीर जयंतीचा पटका आहे गळ्यात. अरे असं काय करताय? त्यामुळे कुठलं काय जोडायचं कुठं याचं भान थोडं ठेवा. बघा, मागच्या वेळेला सुद्धा पुण्यामध्ये एक मोठी मॅरेथॉन होती, आंतरराष्ट्रीय स्तराची मॅरेथॉन होती. पंचवीस हजार धावपटू विदेशातून आणि देशातून तिथे येतात आणि तिची प्रेस होती आपली. ती प्रेस संपल्यानंतर मी सगळ्यांना आपल्याला हेही म्हणालो की बाबा हे झाल्यानंतर आपण थोडीशी त्याच्यावर बोलू. पण मला असं वाटतं की त्यावेळेस सुद्धा विपर्यास झाला, मोहोळ बोलले नाही, मोहोळ निघून गेले. आणि त्याच्या पुढं ज्या विषयासाठी मी प्रेस घेतली होती त्याच्या बातम्या आल्याच नाहीत आणि बातमी आली कुठली, मी निघून गेलो. हे बघा, माझी जबाबदारी आहे, मी पुण्याचा खासदार आहे. मी या पुण्यात आज माझा लहानाचा मोठा झालोय. मला माझ्या पुण्याबद्दल अभिमान आहे. माझ्या पुण्याबद्दलचं माझं जे दायित्व आहे, जी जबाबदारी आहे, ती मी कधीच झटकू शकत नाही. आणि त्यामुळे या पुण्यातला कुठलाही गुन्हेगार असो, त्याला माननीय मुख्यमंत्र्यांनी सुद्धा सांगितले, सगळ्या मुसक्या प्रत्येकाच्या आवळल्या जाते. आता नुसतं कोथरूड कोथरूड नाही, मी पुण्याचा आहे, कोथरूडमध्ये पण नाही झालं पाहिजे, पुण्यात पण नाही झालं पाहिजे. तुम्ही पोलीस कमिशनरना एकदा कधीतरी विचारा की पुण्याचा खासदार तुमच्या संपर्कात या विषयात आहे, सातत्यानं संपर्कात आहे, प्रत्येक गोष्टीवर लक्ष ठेवून आहे आणि प्रत्येक गोष्टीचा सूचना देतोय. त्या तर शेवटी माझं पुणे, आज पुण्याचं नाव जगभरात मोठं आहे हो. आणि माझी बाकी सुद्धा लोकांना विनंती, राजकीय नेत्यांना, हा ठीक आहे, झालंय चुकीचं झालं, दुरुस्त करू, पण कृपा करून सातत्यानं पुण्याचं नाव बदनाम करू नका. हे सगळं सरळ करू आपण, सगळं सरळ करता येईल. पोलीस आहेत, व्यवस्था आहे, सगळं होईल, पण आपल्या शहराचं नाव हे व्यवस्थित ठेवलं पाहिजे, चांगलं ठेवून आपल्याला याच्यावर काय काम करता येईल सगळ्यांनी मिळून करू.
कोण बदनाम करते?
काय आहे, पुण्यात पुण्यात गुन्हेगारी वाढली, पुण्यात हे वाढलं, पुण्यात ते वाढलं, तर मला असं वाटतं की काही गोष्टी स्वीकारू आपण, त्या दुरुस्त करू आपण. पण हे शहर आज एक विद्येचं माहेरघर आहे, सांस्कृतिक राजधानी आहे. या देशाला, या शहराला आज जगभरात एक मोठं वेगळं स्थान आहे, ऐतिहासिक वारसा आहे. आणि मला असं वाटतं की ह्या घटना जेव्हा घडतात तेव्हा त्या दुरुस्त कशा होतील, या होणार नाहीत याचा विचार करू. पण आपण आपल्या याच्यात अख्खं पुणे खराब झालं, पुणे बदनाम झालं, पुणे वाईट झालं, कृपया या लाईनवरती कुणीच बोलू नये अशी माझी विनंती आहे. धन्यवाद.